माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहराचा विस्तार वाढला असून अनेक नवीन नगरी निर्माण झाले आहे. solapur शहरातील अडीच लाख कुटुंबांपैकी अंदाजे सव्वा ते दीड लाख कुटुंबाच्या घरासमोरील सी सी टी व्ही कॅमेरेच नाहीत. चालू वर्षामध्ये solapur शहरात जानेवारी ते जून या काळात दोनशे सत्याहत्तर चोऱ्या तर एकावन्न घरफोड्या झाल्या आहेत. घरे बंद असले तरी त्या ठिकाणी चोरी होतेच असे अनुभव लोकांना आले असून या पार्श्वभूमीवर आता शहर पोलिसांनी रात्रगस्त वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत ही रात्रगस्त असणार आहे. solapur शहरातील ज्या भागात सी सी टी व्ही कॅमेरा नाहीत, चोरीच्या गुन्ह्यांचे प्रमाण अधिक आहे, अशी ठिकाणी पोलिसांनी निश्चित केले असून याशिवाय नागरिकांच्या मागणीनुसार देखील त्या परिसरात पोलीस रात्रगस्त घालणार आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्यातील डी बी पथक अंमलदार सध्या रात्रगस्त घालतील तर चोरी, घरफोडीसह अन्य गुन्ह्यांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी पोलीस आयुक्त राजकुमार यांनी पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील संवेदनशील ठिकाणी प्रभारी अधिकाऱ्यांनी रात्री आठ नंतर पायी गस्त घालावी असे आदेश देण्यात आले आहेत. एकूणच रात्रगस्त वाढवण्यात आल्याने आगामी काळात शहरातील घरफोडी चोरीचे प्रमाण कमी होईल अशी आशा व्यक्त होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.